कुस्तीला प्रारंभ. उंचापुरा धिप्पाड बेस्तीचा
दीपक कराड लाल पट्टीमध्ये
महेंद्र गायकवाड सुरुवातीलाच आक्रमण.
प्रवीण मते.
स्टेप आउट महेंद्राच्या खात्यामध्ये एक गुणांची कमाई. सरपंच म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू संभाजी निकाळजे. आणि लँडिंग झालं, परंतु दोन्ही कुस्तीगीर बाहेर गेल्यानंतर म्हणून फक्त स्टेप आउटचा पुन्हा एक महेंद्राला गुण.
यश वासवड लाल पट्टी.
दोन गुणांची आघाडी संदीप मोटे विरुद्ध महेंद्र गायकवाड.
यश वासवड सुदर्शन पाटील.
एक प्रेक्षणीय उपांत्य फेरीची तुल्यबळ लढत.
दीपक कराड पहिला पुकार.
आक्रमक होतोय सुरुवातीपासूनच महेंद्र गायकवाड.
दीपक कराड दुसरा पुकार.
पहिल्याच मिनिटाच्या सुरुवातीला दोन गुणांची आघाडी.
दीपक कराड दीपक कराड तिसरा पुकार गैरहजर वा.
गर्दन खेच, वजनाला उंचीनं भारी असलेले महेंद्र आक्रमक झालाय.
आमदार बापूसाहेब पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
दरम्यान सरपंचांचा इशारा संदीप मोटेसाठी निष्क्रियता.
आमदार बापूसाहेब पठारे,
पैलवान मागे सरकू नका, कुस्ती करा.
विनंती आहे की स्टेजवर त्यांनी येऊन स्थानापन्न व्हायचे.
सुदर्शन पाटील पहिला पुकार. सुदर्शन पाटील कोल्हापूर.
माजी महापौर बाबासाहेबजी वागळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन मध्ये येऊ नका.
त्यांनाही विनंती की स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचे.
सत्त्याण्णव किलो पैलवान लक्ष ठेवा.
पटक्यास पटक्यास जायचं भैया, कागद देऊन बाजू सारखायचं.
यश वासवड हातवर करा पैलवान सुदर्शन पाटील.
इशारा देतात सरपंच, कुस्ती करा, डावपेच टाका. उपस्थित कुस्ती सेवकांची मने जिंकायची पैलवान.
रुहान खान लालपट्टी
नियमाला बांधलेली कुस्ती आहे. पुन्हा एकदा पटाला घुसण्याचा प्रयत्न.
भैरवनाथ पहिला पुकार.
तांत्रिक गुणाधिक्यावरती तांत्रिक गुणाधिक्यावरती दत्ता बेकरी पैलवान हे पैलवान येऊ दे.
दरम्यान संदीप मोटेची हप्त्याची पकड, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं तेवढा सुंदर बचाव महेंद्राकडून. पुन्हा डावाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट. महेंद्राच्या खात्यामध्ये अजून एक गुणाची नोंद. शून्य तीन शून्य.
विलासजी कंटरे कुस्ती कोच यांचंही सहर्ष असं स्वागत.
सुदर्शन पाटील हात वर करा. यश वासवड सुदर्शन पाटील. चालू कुस्तीनंतर रुहान खान छत्रपती संभाजीनगर भैरवनाथ
स्क्रीन जवळ स्क्रीन जवळ उभे असलेले आणि संपलेल्या कुस्ती सुजित मंदे मुंबई उपनगर विजय.
आज परभणी रेड तयार. चालू कुस्तीनंतर
निळी पट्टी धारण केल्या संदीप मोटे आक्रमक होत नाहीये. सरपंचांचा इशारा, ऍक्टिव्हिटी पिरियड समजून सांगतायत कुस्तीगिराला. तीस सेकंदाच्या निर्धारित वेळ गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यामध्ये एक गुण जमा होईल.
आकाश भावगिरी हिंगोली रेड कासून पहिला पुकार.
ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालाय.
दीपक पवार अहिल्यानगर.
तुषार जंगे सोलापूर हे पैलवान आलेले.
या तीस सेकंदाच्या दरम्यान संदीप मोटे जर गुण घेऊ शकला नाही तर कुस्तीच्या नियमानुसार महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुणाची नोंद होईल.
भूषण नाशिक
आणि ऍक्टिव्हिटी पिरियडचे तीस सेकंद संपले.
हत्ती ताकद आहे आहे
महेंद्र चार गुणांची आघाडी, चार शून्य.
नगरसेवक महादेव पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अभिजित अभिजित ओपनच्या कुस्त्या चालू असताना फक्त गुंडे
भूषण पाटील नाशिक या कुस्तीमध्ये.
पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय मोठे, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं सहजपणे लिहिल्या त्याचे हल्ले थोपवतोय महेंद्र गायकवाड. कुस्तीचा मध्यांतर तीस समज दिलेली आहे. एकेरी पटाची सुंदर पकड, परंतु सुंदर बचाव संदीप मोठेचा, गुणाची नोंद नाही.
सुदर्शन मने भंडारा रेड काशूम.
पुन्हा एकदा ताबा मिळवत महेंद्रानं दोन गुणांची वसुली.
मेडिकल मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या मेडिकल.
सात शून्य.
Tushar Khamkar Dharashiv blue costume. Tushar Khamkar Sudarshan Mane Bhandara red costume दोघांनाही पहिला पुकार.
आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ, मॅट आखाडा नंबर दोन पुसून घ्यायचं आहे, पुसून घ्या.
विपुल थोरात पुणे जिल्हा रेड काशूम तयार राहा. कार्तिक कचोळे परभणी ब्ल्यू काशूम पुढील कुस्ती.
शिवाजी चव्हाण संदीप बापूंना भेटायचं आहे.
सुदर्शन मने भंडारा दुसरा पुकार.
शिवाजी चव्हाण लाल काशूम धारण केला पहिलवान बोला लवकर इथे.
सुदर्शन मने भंडारा.
अखेरचा मिनिट, सात शून्याची भक्कम आघाडी, विजयाकडे महेंद्राची वाटचाल. उपांत्य फेरीत या लढतीनंतर त्याचा प्रवेश होईल सेमी फायनल मध्ये. तुषार पाहुणे येत आहेत का? झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती, गादी आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे.
ताकद ताकद लय महेंद्राची हो.
एकेरी पटाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट, पुन्हा एक गुण, आठ शून्य.
जाऊ दे, गेली गेली गेली. काय उपयोग ते मागं ते सगळं बघा.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाडचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. एक तासानंतर पुन्हा सेमीफायनलची कुस्ती होणार आहे.
फोटोग्राफर,
चारही माईक बंद ठेवा.
फोटोग्राफर.
तमाम कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी अतिशय आनंददायक गोष्ट.